ती मला डोळा मारत म्हणाली, बावलटा, माझी मालिश करून दे नंतर. मी हो म्हणून तिथून उठून हॉलमध्ये जाऊन बसलो. आता तिला तिच्या सुखासाठी कोणत्याच परपुरुषाची गरज नव्हती आणि माझ्या पण सगळ्या इच्छा आई पूर्ण करत होती. तर मग मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी तुमचा आपला मित्र तुषार. हा आपल्या कथेचा दुसरा भाग आहे. तुम्ही जर पहिला भाग बघितला नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. चला तर मग सुरू करूयात आपली ही कथा. आई आणि मी दोघेही आता चांगले मित्र झालो होतो. आता तिला तिच्या सुखासाठी कोणत्याच परपुरुषाची गरज नव्हती आणि माझ्या पण सगळ्या इच्छा आई पूर्ण करत होती. आईबाबाच्या डिवॉर्सला 3 वर्ष झाले होते. या कालावधीत आईने कोणत्याच पुरुषाचा स्पर्श स्वतःला होऊ दिला नाही. कदाचित म्हणून आईचं फिगर एवढं टाईट आहे. मी त्या रात्री आईची कोरडी विहीर 4 वेळा भरून काढली होती. आई एकदम करकरीत कुवाऱ्या मुलीसारखी मला वाटली. दुसऱ्या दिवशी सकाळी मी तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक बघितली. आम्ही आमच्याबद्दल मावशीला काहीच कळू दिले नाही. तशी माझी नजर तर आशा मावशीवर पण होतीच, कारण मावशी पण काही कमी नव्हती. तिचं रसाळ शरीर हे कोणत्याही पुरुषाच्या तोंडाला पाणी सोडेल असं आहे. तिचे आंबे मध्यमवर्गीय पण कडक आणि गोलगरीत होते. तिचे मागचे कलिंगड तर आईपेक्षा पण उठून दिसत होते. त्याशिवाय मी बाथरूममध्ये मावशीला आंघोळ करताना पण बघितली होती. तो नजारा आठवला की माझा पिंट्या लगेच उभा होतो. संध्याकाळी मावशी, आई आणि मी सोबतच बागेत फिरायला गेलो. आई माझा हातात हात घेऊन मनसोक्त कुरवाळत होती. मावशीला आम्ही आई आणि माझ्यामधील नवीन निर्माण झालेल्या नात्याची भनकसुद्धा लागू दिली नाही. नंतर 2-3 दिवसात आशा मावशी पण गावी निघून गेली. मग घरी आई आणि मी अख्खी रात्र रात्र मनसोक्त आनंद लुटायचो. आई म्हणायची, काय माझ्या राजा, कधी त्यांनी मला एवढं सुख दिले नाही, पण तू मला चक्क स्वर्ग दाखविला. नंतर थोड्याच वेळाने एक कॉल आला, तो आशा मावशीचा होता. आजीची तब्येत खराब आहे असं मावशी बोलत होती. तर मग आईला आणि मला उद्या सकाळी गावाकडे जाणं भागच पडलं. दुसऱ्या दिवशी सकाळी मी आणि आई चहा नाश्ता घेऊन तयार झालो होतो. 10:30 वाजता आम्ही दोघं बाईकवरून निघालो. 4 तासाचा रस्ता होता मावशीच्या गावाला जायचा. शहराच्या हद्दीबाहेर आल्यावर कच्चा रस्ता सुरू झाला होता व बाईकचे सीट मागे उंच असल्याने आई एकसारखी माझ्या अंगावर येत होती. मी आईला म्हटलं, घाबरू नकोस, मला घट्ट पकडून बसशील. आईला बाईकवर प्रवास करायची सवय नव्हती, त्यामुळे तिने एक हात माझ्या खांद्यावर ठेवून घट्ट पकडून धरली होती आणि मागून मला चिटकून बसली होती. कच्च्या रस्त्यामुळे बाईक एकसारखी वरखाली होत होती, त्यामुळे आईचे आंबे माझ्या पाठीवर एकसारखे रगडत होते. माझा तर रस्त्यानेच मूड बनत होता. आता तर रस्त्यात खूपच खड्डे लागले होते. मी गाडी सावकाश चालवत होतो, तरी पण एखादा एक खड्डा चुकवताना गाडीचं चाक दुसऱ्या खड्ड्यात गेलं तसं आम्ही दोघेही उडालोच.
आईने सावरण्यासाठी मला घट्ट चिटकून बसली होती. आई म्हणाली, काय रस्ते झालेत बाई, कशी काय लोक प्रवास करतात देव जाणे. ते ऐकून मी आईला म्हटलं, अगं पावसामुळे खूपच दुर्दशा झाली रस्त्याची, थोडं पुढे गेल्यावर चांगला रस्ता लागेल आई. तशी आई म्हणाली, बरं झालं, नाहीतर मला वाटलं होतं की तुझ्या मावशीच्या घरापर्यंत असाच रस्ता आहे की काय. आता आम्ही गावाजवळ आलो होतो. शेवटी आम्ही एकदाच मावशीच्या घरी पोहोचलो. 3 वाजलेले होते. बाईकचा आवाज ऐकून मावशी अंगणात आली. आम्हाला बघून तिला खूप आनंद झाला होता. तिने पटकन आईला मिठी मारली आणि आईनेही तिला घट्ट मिठी मारली होती. एकमेकींची विचारपूस करत बाजूला झाल्या. तशी आई घरात गेली आणि मावशीने मला घट्ट मिठी मारली. मी पण तिला मिठीत घेतलं. तशी मावशी म्हणाली, काय रे लवाडा, इतके दिवस झाले का नाही आलास आणि मला चिपकलास घट्ट कसा? आता तर तुझ्या आईला सर्व काही सांगावंच लागेल, म्हणजे दोघांचीही घरातच सोय होईल. हे ऐकून मी दूर होत म्हटलं, काही पण काय बोलतेस ग मावशी. तशी ती घरात निघून गेली. मी बाईकला अडकवलेली बॅग घरात घेऊन गेलो. दोघी बहिणी किचनमध्ये गप्पा मारत होत्या आणि मी घरात बॅग ठेवून फ्रेश व्हायला गेलो. फ्रेश होऊन नंतर कपडे चेंज करून हॉलमध्ये जाऊन बसलो होतो. इकडे आई आणि मावशी डायनिंग टेबलवर जेवणाची ताटे वाढून घेत होत्या. तेवढ्यात मावशीने मला हाक मारत जेवायला बोलावलं आणि मी त्यांच्यासोबत बसत जेवायला सुरुवात केली. आम्ही बोलत बोलत जेवणाचा आस्वाद घेत होतो. इकडच्या तिकडच्या गप्पा मारत मारत जेवण करून झालं. इतक्यात मावशी आईला म्हणाली, काय सांगू तुला, तुझ्याजवळून घरी आले एवढा ताण आहे तवापासून. घरची कामे, आईची तब्येत बघणं, काम काम करून सर्व अंग नुसतं ठणकतंय. तूच काहीतरी कर बाई आता. यावर आई म्हटली, काळजी करू नकोस, माझा मुलगा एकदम भारी मसाज करतो बघ. एकदा असंच माझं अंग ठणकत होतं तेव्हा माझं अंग चोळून दिलं होतं. खूप भारी वाटलं होतं मला, सर्व अंग एकदम मोकळं झालं होतं. तसं मावशी मला डोळा मारत म्हणाली, बावलटा, माझी मालिश करून दे नंतर. मी हो म्हणून तिथून उठून हॉलमध्ये जाऊन बसलो. माझ्या मनाला एक प्रश्न सतावत होता. आई चक्क खोटी बोलली होती की मी चांगला मसाज करतो म्हणून. पण का खोटी बोलली असावी मावशीसोबत? मावशीबरोबर माझी जवळीक वाढवायची होती. आईला हे सर्व काय करून साध्य करायचं होतं? माझ्या मनात काहूर माजलं होतं. नंतर थोडा वेळ आजीची भेट घेऊन त्या दोघीजणी किचनमध्ये आवराआवर करत होत्या. मी दोघींचं निरीक्षण करत होतो. दोघींची अंगकाठी एकसारखीच दिसत होती. दोघीही दबक्या आवाजात काहीतरी बोलत होत्या. मला नीटसं ऐकू येत नव्हतं, पण का कुणास ठाऊक मला एकसारखं वाटायचं होतं की माझ्याविषयी त्या दोघी बोलत असाव्यात. थोड्याच वेळात दोघीही हॉलमध्ये येऊन बसल्या आणि आता दुपारचे 3 वाजले होते. आई मावशीला म्हणाली, आशा तू चेंज करून घे, गाऊन आहे का नाही, नाहीतर माझा देते चल आणि बेडरूममध्ये जाऊन झोप, मग तुषार मसाज करून देईल. मी जरा आईकडे बसते तोपर्यंत.
असं बोलून आई निघून गेली. मी हॉलमध्येच बसून होतो आणि विचार करत होतो की आजपर्यंत फक्त मावशीबद्दल विचार केला, पण कधी तिच्या अंगाला मी स्पर्श केलेला नव्हता. आज मला हा चान्स आईमुळे मिळाला होता आणि आता तिच्या अंगाला हात लावून मसाज करायचं म्हणजे या विचारानेच मला भीती वाटत होती. थोड्या वेळातच मावशी किचनमध्ये गेली व एक वाटी घेऊन आली आणि म्हणाली, चल रे तुषार. मी पण काही न बोलता तिच्या मागे 10 मिनिटात गुपचूप बेडरूममध्ये गेलो तर बेडवर काय, मावशी पालती झोपलेली दिसली. तिनं फक्त परकर घातलेला होता आणि तोही गुडघ्यापर्यंत वर सरकलेला होता आणि कमरेच्या वर तर काहीच नव्हतं. तो तिचा कमनीय बांधा आणि भरदार मोठी कलिंगडं पहिल्यांदाच बघत होतो व ते बघून माझ्या भावना फुटून बाहेर येऊ लागल्या होत्या. स्वतःला थोडं सावरत मी पुढे गेलो. मी एकटक मावशीला त्या अवस्थेत पाहण्यात मग्न झालो होतो. तेवढ्यात मावशी म्हणाली, एवढं काय टक लावून बघतोस रे तुषार, असं कधी पाहिलं नाही का कोणाला? चल आता माझी मसाज करून दे, म्हणजे मला बरं वाटेल. मग मी बेडवर बसलो व मावशीने तेलाची वाटी माझ्या हातात देत म्हणाली, चल आता पायापासून सुरुवात कर. आणि मी मावशीच्या पायाला तेल लावत चोळायला सुरुवात केली. मी आळीपाळीने दोन्ही पायाला तेल लावून मालिश करत करत हळूहळू वर सरकत होतो. थोडा वेळ मी तसंच करत राहिलो. ती हलकीशी तापली होती. तशी मावशी माझ्याकडे स्मितहास्य करत बघत मला हातानेच खुणावत अजून वर कर म्हणत होती. मग मी अजून थोडं वरती मालिश करायला लागलो. तसं मला आशा मावशीच्या आजपर्यंत कधी न पाहिलेला खजिना दिसला. मी तो खजिना एकटक बघत होतो. तेवढ्यात आशा मावशी म्हणाली, काय रे तुषार, असा काय बघतोस? हा खजिना पहिल्यांदाच बघतोस का? अरे तू जसा मला बघतो, माझ्याशी जसं वागतोय, मला सगळं कळतंय. आणि मावशी असली म्हणून काय झालं, तूही मला खूप आवडतोस, म्हणून तुझ्यापुढे मी हा खजिना मोकळा केलेला आहे. आई यायच्या आत माझी विहीर भरून टाक. मावशीच्या तोंडातून हे सगळं ऐकून मी तर बेभान झालो. नंतर मी कसलीच कसर बाकी ठेवली नाही. मी तिला हवं तेवढं सुख देत गेलो आणि ते घेत गेली. हॉलमध्ये एक वेगळाच आवाज घुमत होता. ती पूर्ण घामाने भिजलेली होती. शेवटी आमचा खेळ हा अर्ध्या तासाने संपला. तर मग माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, कशी वाटली माझी ही कथा? कथा आवडल्यास व्हिडिओला मात्र एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.